नमस्कार. आज आपण काही विलक्षण अम म्हणजे जरा अस्वस्थ करणाऱ्या अनुभवांबद्दल बोलणार आहोत.
हो.
घनदाट निर्जन जंगलांमध्ये घडलेल्या काही गूढ आणि भीतीदायक घटना.
अगदी.
आपल्यासमोर काही कथा आहेत ज्या ऐकल्यावर प्रश्न पडतो की या जगात आपल्या समजुतीपलीकडे काय काय असू शकतं.
हं.
तर या कथांमधले महत्वाचे आणि चक्रावून टाकणारे तपशील आज आपण उलगडून पाहूया.
हो, आणि ह्या कथा फक्त म्हणजे भीतीदायकच नाहीत, त्या आपल्याला नैसर्गिक जगाच्या अज्ञात पैलूंबद्दल आणि अम, मानवी अनुभवांच्या सीमेबद्दल पण विचार करायला लावतात.
बरोबर.
चला तर मग यातल्या काही महत्त्वाच्या घटनांचा मागोवा घेऊया.
नक्की. सुरुवात करूया एकोणीसशे त्रेपन्न सालातील एका घटनेने.
ओके.
ऑन्टारिओच्या एका दुर्गम भागातली गोष्ट आहे.
हं.
पाच वर्षांची गेराल्डिन हॅगन तिच्या कुटुंबाच्या कॅबिनजवळ खेळत होती आणि अचानक गायब झाली.
हां. हां. हो, आणि त्यानंतर लगेचच मोठ्या प्रमाणावर शोधमोहीम सुरू झाली.
हं.
पण झालं काय की जोरदार पाऊस आला.
अच्छा.
त्यामुळे अ, सुरुवातीचे महत्त्वाचे पुरावे म्हणजे पाऊल खुणा वगैरे पुसल्या गेल्या.
अरे रे.
तिच्या वडिलांनी सांगितलं होतं की ती अंधाराला खूप घाबरत असे, त्यामुळे ती फार दूर गेली नसावी अशी त्यांची अपेक्षा होती.
साहजिक आहे, लहान मुलगी होती ती. पण मग पुढे काय झालं?
तीन दिवसांनंतर शोधणाऱ्यांना एका उंच कड्यावर तिची लहान पाऊलखुणे सापडली.
अच्छा.
जी जवळच्या दलदलीच्या दिशेने जात होती. पण खरी विचित्र आणि म्हणजे काळजाचा ठोका चुकवणारी गोष्ट सातव्या दिवशी घडली.
काय झालं?
त्याच दलदलीत एका मोठ्या अज्ञात प्राण्याचे किंवा कदाचित माणसाचे प्रचंड मोठे पाऊलठसे सापडले.
बापरे, प्रचंड मोठे? म्हणजे किती मोठे असतील?
त्याचा नेमका आकार नाही सांगितला गेलाय, पण नेहमीपेक्षा खूप मोठे असं वर्णन आहे.
हो.
आणि हे गूढ वाढतच गेलं. नऊ दिवसांनी जिथे ते मोठे पाऊलठसे सापडले होते, तिथून जवळपास अडीच मैल दूर एका तलावाच्या किनाऱ्यावर तिच्या शर्टचा एक छोटा तुकडा मिळाला.
अडीच मैल दूर.
हो, आणि त्यानंतर लवकरच तिचे अवशेषही सापडले.
पण ज्या स्थितीत अवशेष सापडले ते खूपच विचित्र होतं असं मी ऐकलंय.
अगदी, परिस्थिती खूपच गोंधळात टाकणारी होती.
म्हणजे?
म्हणजे असं की अवशेषांवर प्राण्यांनी हल्ला केल्याच्या खुणा होत्या, पण अधिकाऱ्यांच्या मते हे तिच्या मृत्यूनंतर घडलं असावं.
मृत्यूनंतर? कशावरून?
कारण तिच्या कपड्यांवर रक्ताचे डाग नव्हते, कपडे फाटलेलेही नव्हते, ते बऱ्यापैकी व्यवस्थित होते.
अच्छा, हे खरंच विचित्र आहे.
इतकंच नाही, अगदी जवळच एका गवताळ जागेत जणू काही कोणीतरी अवजड शरीर घेऊन तिथे झोपलं होतं अशा खुणा, म्हणजे शरीराचा जमिनीवर उमटलेला स्पष्ट ठसा, काय म्हणतात त्याला, बॉडी प्रिंट.
Body print?
हो.
तो आढळला. हे सगळं कसं जोडायचं?
बरोबर, याचमुळे दोन मुख्य शक्यता मांडल्या गेल्या. एकतर कोणत्या तरी अज्ञात प्रचंड मोठ्या व्यक्तीने तिला पळवून नेलं असावं, किंवा एका मोठ्या अनोळखी शिकारी प्राण्याने हल्ला केला असावा.
पण दोन्ही थिअरीजमध्ये काहीतरी विसंगती आहे, नाही का?
अगदी. दोन्ही शक्यतांमध्ये प्रश्न उभे राहतात. कपडे व्यवस्थित होते, पण मृत्यू कसा झाला? ते मोठे पाऊल ठसे आणि तो बॉडी प्रिंट कशाचे होते?
म्हणजे जेराल्डिनच्या मृत्यूचं नेमकं कारण कधीच स्पष्ट झालं नाही.
नाही, कधीच नाही. अशा घटनांमध्ये जेव्हा ठोस पुरावे नसतात, तेव्हा तर्कवितर्कांना ऊत येतो. गूढ कायम राहतं.
खरंय, जेराल्डिनच्या घटनेतील हे गूढ आजही कायम आहे. पण अशीच एक हादरून टाकणारी घटना अगदी अलीकडे, म्हणजे दोन हजार सहा साली अमेरिकेतील मेनच्या जंगलात घडली, मार्टिन कुटुंबासोबत.
हो, मार्टिन कुटुंब. ते एका अत्यंत निर्जन, म्हणजे जंगलाने वेढलेल्या फार्महाऊसमध्ये राहायला गेले होते.
आणि तिथे गेल्यावर त्यांना काही विचित्र अनुभव यायला लागले असं म्हणतात.
हो, अगदी एका रात्री त्यांना जंगलाच्या कडेला विचित्र, म्हणजे असे स्पंदन करणारे दिवे दिसले.
दिवे? जंगलात?
हो, आणि काही काळानंतर त्यांच्या मुलीला आणि तिच्या मित्राला जंगलात एक मोठं असं मानवनिर्मित वाटावं असं तळघर किंवा गुहेसारखी रचना, डेन म्हणतात तसं.
डेन, अच्छा.
हो, ते सापडलं आणि तिथून त्यांना गुरगुरण्याचा आवाजही आला.
अरे देवा, हे तर सुरुवातीपासूनच भीतीदायक वाटतंय.
पण खरा थरार अजून बाकी होता. काही महिन्यांनी एका रात्री अचानक परिसरातील सर्व नैसर्गिक आवाज, किड्यांचे, पक्ष्यांचे, रातकिड्यांचे, एकदम थांबले.
एकदम शांतता?
हो, भयाण शांतता पसरली आणि त्याचवेळी मार्टिन दाम्पत्याला त्यांच्या घरासमोरील शेतात पाच लांडग्यांसारखे प्राणी दिसले.
लांडग्यांसारखे? म्हणजे लांडगे नव्हते?
ते नक्कीच सांगू शकले नाहीत, पण ते प्राणी शांत उभे नव्हते. ते थेट त्यांच्या दिशेने धावून आले.
काय?
हो, कुटुंबाने जीवाच्या आकांतानं घरात पळ काढला आणि दारं, खिडक्या आतून बंद केली. पण ते प्राणी थांबले नाहीत. त्यांनी घराला वेढा घातला.
वेढा घातला?
हो, आणि सगळ्यात भीतीदायक म्हणजे त्यातील एक प्राणी मागच्या पायांवर उभा राहिला आणि तो तो जवळपास आठ फूट उंच दिसत होता.
आठ फूट? अरे बापरे, लांडग्यासारखा प्राणी आठ फूट उंच!
हो, मार्टिन यांनी स्वतः हे पाहिलं.
आणि मग रात्रभर काय झालं?
रात्रभर नुसता धरार होता. ते प्राणी घराच्या छतावर फिरत होते. त्यांच्या चालण्याचा आवाज येत होता. भिंतींवर नखाने ओरखडत होते.
भिंतीवर?
हो, खिडक्यामधून आत डोकावण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्यात जणू काही संवाद सुरू असल्यासारखे विचित्र आवाज येत होते. गुरगुरणे, किंचाळणे.
कल्पनाच करवत नाहीये त्या कुटुंबाच्या अवस्थेची.
सकाळी सूर्योदय झाल्यावर ते प्राणी निघून गेले, पण त्यांनी मागे सोडलेल्या खुणा भयानक होत्या.
घराभोवती मोठ्या पंजांचे आणि नख्यांचे स्पष्ट ठसे होते.
मोठे म्हणजे किती?
नेहमीच्या लांडग्यांपेक्षा मोठे. कुंपणाला केसांचे गुच्छ अडकलेले होते आणि घराच्या भिंतींवर, विशेषतः दुसऱ्या मजल्याच्या खिडक्यांजवळ ओरखडण्याचे खोल वळण होते.
दुसऱ्या मजल्याजवळ म्हणजे ते चढले होते?
असं दिसतंय, जणू काही ते आत शिरण्यासाठी निकराचा प्रयत्न करत होते.
या भयानक अनुभवानंतर मार्टिन कुटुंबाने काय केलं?
त्यांनी ते घर विकून टाकलं आणि ते तिथून कायमचे निघून गेले. कोण होते ते प्राणी, त्यांचा हेतू काय होता, हे प्रश्न अनुत्तरितच राहिले. गे दिसतात नाही का? हो, नक्कीच. दुर्गम निर्जन ठिकाणं,
अस्पष्ट किंवा विचित्र पुरावे,
सामान्य प्राणी वर्तनाच्या पलीकडचे अनुभव.
आणि शेवटी उरलेलं एक न सुटलेलं गूढ. जेव्हा नेहमीचं स्पष्टीकरण लागू होत नाही, तेव्हा आपलं मन अज्ञात शक्ती किंवा अस्तित्वाच्या कल्पनांकडे वळतं.
बरोबर. हे केवळ भीतीदायक नाही, तर आपल्या जगाविषयीच्या मर्यादित ज्ञानाची आठवण करून देणारं आहे.
खरंच, या कथा ऐकल्यावर मनात विचार येतो की आपल्या आजूबाजूच्या या विशाल, अनेकदा दुर्लक्षित जगात अजून किती रहस्य दडलेली असतील आणि जेव्हा असे अनाकलनीय, आपल्या तर्काच्या पलीकडचे अनुभव येतात, तेव्हा माणूस म्हणून आपण त्यांना कसं सामोरं जातो यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.
अगदी.